बोल्होबा आणि मग तुकोबा अशी परंपरा चालत आलेली आहे. सहज वडिला होती सेवा म्हणून पूजितो या देवा. आणि घरात चालत आलेली वारीची परंपरा ते सांभाळत होते. त्याचबरोबर जगद्गुरु तुकाराम महाराजांना उद्योग, व्यापार आणि घरातील इतर व्यावहारिक गोष्टी सुद्धा ते समर्थपणाने सांभाळत होते. तुकाराम महाराजांच्या अभंगांवरूनच असं दिसतंय की महाराजांचं घर हे त्या काळातलं एक सुज्ञ परिवार, ज्याला शिक्षण, व्यापार, अध्यात्म, समाजकारण या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी आहे, असं हे कुटुंब आपल्याला दिसून येतं. म्हणून महाराजांनी पाहिली पुराणे धांडोळीली दरुशणे, महाराजांनी वेदाचं चिंतन केलेलं आहे, महाराजांनी अठरा पुराणांचं चिंतन केलेलं आहे, सहा शास्त्राचं चिंतन आहे, भागवत त्यांनी चिंतन केलेलं आहे, रामायणाचं चिंतन त्यांनी केलेलं आहे, श्रीमद भगवद्गीतेचं चिंतन त्यांचं झालेलं आहे, ज्ञानेश्वरीचं चिंतन, कारण तुकोबारायांच्या अगोदर माऊलींनी ज्ञानेश्वरी दिलेलीच होती. आणि या सगळ्यांचे सारांश त्यांच्या अभंगांमध्ये आणि त्यांच्या उपासनेमध्ये आपल्याला दिसून येतात. बरेच लोक मांडणी करताना जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणजे इतर संतांपेक्षा ते वेगळे आहेत आणि ते हिंदू धर्माचेच नाहीत असं काही मांडणी करतात. ते वेद मानत नाहीत, ते अमुक मानत नाहीत, असं नाही आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज हे वेदोक्त चालत आलेला जो हा ऋषीमुनींचा विचार आहे ते मानणारे आहेत. महाराजांचे शब्द तसे, वाचा बोलू वेदनीती करू संती केले ते. महाराज म्हणतात वेदाची नीती आम्ही बोलू. आणि म्हणून काही तुकाराम महाराजांचं व्यक्तिमत्व आता असं आहे, सामाजिक कार्यकर्त्यांना ते आपले वाटतात, विद्रोही लोकांनाही ते आपले वाटतात, भक्तांना ते आपले वाटतात, विद्वानांना ते आपले वाटू नये असं नाही. महाराजांनी कुठे कुठे आम्ही धार्मिक लोक जर काही चुकत असू तर धार्मिक लोकांनाही त्यांनी दोन शब्दांनी सुनावलेलं आहे. याचा अर्थ ते धार्मिक लोकांच्या विरोधातले आहे का? मला सांगा, घरामध्ये जर एखाद्या लेकरा बाळाला दोन शब्द तुम्ही समजावून सांगितले म्हणजे ते लेकरू वेगळं झालं आणि तुम्ही वेगळे विचारधारेचे झालात का? नाही. शेवटी चुकत असेल तिथे समजावून सांगतात. महाराज नास्तिकांवरही आपल्या शब्दांचा प्रहार करतात आणि जे परमार्थामध्ये काही चुकीचं करू पाहतात त्याच्यावरही प्रहार करतात. हा सुधारणावाद त्यांच्यामध्ये जरूर आहे, पण याचा अर्थ ते परंपरेला सोडू नये. आता ज्यांना परंपरा आवडत नाही ते म्हणतात नाही नाही तुकाराम महाराजांना कुठे वेद आवडतात, तुकाराम महाराजांना कुठे अमुक आवडत आहे. आणि म्हणून असं नाहीये. महाराजांचं जीवन समजून घेताना महाराजांना ऋषीमुनींविषयी आदर आहे, महाराजांना आपल्या परंपरेविषयी आदर आहे. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. पण हे करत असताना सोळाशे तीस साली भयंकर दुष्काळ महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला पडला. सोळाशे आठचा महाराजांचा जन्म आहे, बावीस वर्षाचं महाराजांचं वय आहे आणि त्याच वेळेला महाराजांच्या त्या दुष्काळामध्येच, त्याच्या अगोदर, दुष्काळाच्या अगोदर महाराजांचे आई वडील वारले. थोरला भाऊ विरक्त होऊन वनामध्ये निघून गेला. थोरल्या भावाच्या पत्नीचं निधन झालं. त्यानंतर महाराजांचा एक मुलगा आणि एक पत्नी यांचंही निधन झालं. म्हणजे पाच माणसांचा मृत्यू झाला. थोरल्या भावाची पत्नी, आई वडील किती झाले? वर्षाचं वय असतानाच वडील गेले आणि सगळी जबाबदारी तुकोबारायावर येऊन पडली. ही जबाबदारी सांभाळताना महाराजांना पुढे दुष्काळाला सामोरं जावं लागलं आणि या दुष्काळामध्ये मात्र महाराज अधिकाधिक अंतर्मुख झाले. त्यांनी लोकांची एक कर्ज होती ती माफ केली, कारण किराणा दुकान मोठा व्यापार त्यावेळी होता त्यांचा आणि सावकारकीही होती. आता काही गोष्टी काळाच्या ओघात बदनाम झाल्या म्हणा किंवा चुकीच्या पद्धतीने केलं म्हणून बदनाम झाल्या, परंतु सावकारकी काही वाईट व्यवसाय होता असं नाही. त्या काळात बँकाच नव्हत्या. भांडवलदार माणसांनी जर दोन पैसे लोकांना दिले नसते तर लोकांच्या अडचणी सुटल्या असत्या का? अति व्याज आकारणं याला कुठेतरी अनिती म्हणता येईल, पण एक निश्चित व्याज आकारण्याचं काम बँकाही करतात. मग बँकांना आपण काही चुकीचं करताय असं म्हणतोय का? भांडवल द्यायचंय आणि तो सगळा व्याप चालवायचा आहे म्हणजे काही थोडा नफा ठेवून. तसं सावकारकी हा सुद्धा एक पुरातन महत्वाचा एक आधारस्तंभच होता असं म्हणावं लागेल. पुढे लोभ अधिक वाढल्यामुळे कदाचित तो व्यवसाय थोडासा चुकीच्या दिशेत त्यामुळे तो दुष्काळ होता. अन्न अन्न करून लोक मेले, जनावर चाऱ्या वाचून मेली, लोक स्थलांतर करून परागंदा झाले. मायबाप होय बरेच जुन्या काळात काही शतकांपूर्वी लोक जे विस्थापित झाले त्याचं काही कारण काही लढायांमध्ये विस्थापित झाले, तर काही जण त्या दुष्काळामध्ये जास्तीत जास्त विस्थापित झालेले आहेत. आणि म्हणून काही माणसं म्हणत असतात की आम्ही मूळ त्या गावचे, आम्ही मूळ ह्या गावचे, पण आमच्या दहा पाच पिढ्यापूर्वी आता आम्ही इकडे आलो, इकडे स्थायिक झालो. तर मला असं वाटतं त्याची कारणं असतात आणि म्हणून स्थलांतराची जी काही कारणं असतात त्यापैकी तुकोबारायांना सुद्धा काही काळ गावातून स्थलांतर बाहेर करावं लागलं होतं. गावातला वादविवाद, कोपला पाटील, गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली, तरी सगळं होत असताना महाराजांनी अंतर्मुख होऊन भंडारा डोंगरावर भामचंद्रावर चिंतन करायला सुरुवात केली. हे परमेश्वरा, तू जर हे सगळं निर्माण केलं असेल तर लोक भुके वाचून का मरताय? काही ठिकाणी गरिबी, काही ठिकाणी श्रीमंती असं का आहे? महाराज एक संत होते, होतं तेच गीतेला वाटत होतं, तेच तुकोबारायांनाही वाटलं, ते सर्व संतांना वाटलं, सर्वांना त्यांनी सामावून घेतलं. आर्थिक समता असावी यासाठी महाराजांनी स्वतःहून पुढे लोकांची कर्जमाफी करणं, लोकांना गोरगरिबाला मदत करणं यासारखं काम त्यांनी केलं. आणि सगळं करताना महाराजांना अभंग स्फुरण आता होऊ लागलं. मला वाटतं वेदनेतून मोती जन्माला येतो. एक वाक्य मी वाचून गेलो होतो आणि या वाक्याचा अर्थ समजून घेताना नंतर लक्षात आलं की स्वाती नक्षत्रात शिंपल्यामध्ये जर पडला तर त्या शिंपल्यामध्ये एक कीटक असतो.
आणि त्या कीटकाला ते पाणी सहन होत नाही आणि मग त्याला वेदना होऊ लागतात. ते शिंपलात पडलेलं पाणी त्या कीटकाला सहन होत नाही, वेदना होतात. वेदनेमुळे त्याच्या अंगातून काही द्रव पदार्थ बाहेर पडतात. त्या द्रव पदार्थाचा पाण्याशी संबंध येतो. थोडं सायन्स आहे त्यातलं. आणि त्या पाणी संकट असेल, महाराजांना नाना प्रकारचा जो संघर्ष वाटला त्यातून अभंग स्फुरण काही भावना व्यक्त होऊ लागल्या. आणि महाराजांचे मित्र आणि त्यांचे सहकारी त्यावेळी जनावर चारायला घेऊन यायचे, ते म्हणजे सुदुंबऱ्याचे संताजी महाराज जगनाडे. एक एक सहकारी महाराजांना असा मिळाला. आणि सुदुंबरा आणि देहू हे शिवाला शिवाय दोन्ही गावा. आणि मग महाराज एकांतात बसले की ते असे त्या भावनेत तल्लीन व्हायचे, डोळे झाकायचे, कधी कधी गाऊ लागायचे आणि ते संताजी महाराज लिहू लागायचे. म्हणजे केवढे उपकार आहे आपल्यावरती. विठाला विठाला. पुढे रामेश्वर शास्त्रींचा आणि तुकोबारायांचा काही वैचारिक संघर्ष झालेला आहे. हा वैचारिक संघर्ष ध्यानात घ्या, ही काही बांधावरची भांडणं नाही आहे की तुम्ही वेद तुमच्या अभंगातून प्रगट होताना दिसताय. आता आपल्याकडे जी सात दिवस कीर्तन झाली, खरं म्हणजे आमच्या तरुण सहकाऱ्यांनी एवढी गोड कीर्तन एकापेक्षा एक केली आणि त्याच्यात हे सगळं आपण ऐकून घेतलं. एक दिवस महाराजांनी सांगितलं आपल्याला की वेदाची ऋचा आणि अभंग कसे जुळते मिळते आहे, गीतेतले श्लोक आणि अभंग कसे जुळते मिळते आहे. तेव्हा महाराजांचे वेद, उपनिषद, गीता याच्यावरचं भाष्य तुकोबाराय एक प्रकारे त्या अभंगातून व्यक्त होताना दिसतं. म्हणून गाथ्याला पंचम वेद म्हणतात, गाथ्याला तुकोपनिषद म्हणतात, गाथ्याला या सगळ्या ग्रंथांचं एक सारांश म्हणतात. आणि अशा पद्धतीचे अभंग रामेश्वर शास्त्री म्हणाले करू नका अभंग. महाराजांनी परोपरीनं विनंती केली की मी करत नाही. पांडुरंगे केले स्वप्ना माझी जागे, सवे नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येवोनिया. आणि सांगितले काम करावे कवित्व, वाऊगे निमित्त बोलू नये, म्हणून मी करतोय. भगवंताची आज्ञा आहे, नामदेवरायांची आज्ञा आहे, ते सांगू नका. केलेले अभंग बुडवून टाका. इंद्रायणी अभंग बुडवावे लागले, भगवत कृपेने ते अभंग पुन्हा मिळाले, ते तरले. दुसरी गोष्ट अशी आहे, लोकांनी जेव्हा लोक भेटायला आले ना, ते अभंग म्हणतच आले. गाथा दोन्ही बाजूनी तुको तुकोबारायांना मिळाली. जी गाथा लिहिलेली होती प्रत, तीही पांडुरंगाकडून मिळाली. आणि जे विचार म्हणून समाजामध्ये पोहोचलेले होते ती पोचपावती समाजाकडून. आता अभंग कसे बुडवणार सांगा? लोकांनी जर अभंग पाठ केले, म्हणून माणसं संपवता येतात, विचार संपत नाही म्हणतो आपण. एखादा कुठलाही संघर्ष असेल, पण रामेश्वर शास्त्री हे समजण्या इतके नादान नव्हते, तेही थोर होते, वेद शास्त्र जाणणारे होते. त्यांच्या लक्षात आलं तुकोबाराय सामान्य विभूती नाही.
आपण सामान्य नियम त्यांना लावू शकत नाही. आणि मग लागलीच नामदेव रामेश्वर शास्त्रींनी तुकोबारायांच्या जवळ आले, त्यांची क्षमा याचना केली. अर्थात त्याच वेळेला आणखी एक प्रसंग घडला की तुकोबारायांच्या अवहेलनेमुळे रामेश्वर शास्त्रींच्या अंगाचा दाह झाला होता. अर्थात त्यांनी त्या बावडीमध्ये विहिरीत स्नान केलं, अनगडशाह फकीरांनाही शाप दिला, तो दाह होऊ लागला. रामेश्वर शास्त्री आळंदीला आले, माऊलींच्या समोर त्यांनी अनुष्ठान केलं. माऊलींनी स्वप्न दृष्टांत दिला की काहीतरी तुकोबारायांची अवहेलना तुम्हाला घडलेली आहे, जाऊन त्यांची क्षमा मागा. मला वाटतं माऊली आणि तुकोबाराय हे भिन्न काळातले असले तरी दोन ठिकाणी त्यांचा एकमेकांविषयीचा आदर दिसून येतो. एकदा रामेश्वर शास्त्रींना दृष्टांत देऊन सांगितलं की तुकोबाराय हे श्रेष्ठ आहे आणि त्यांची अवहेलना करू नका. एकदा धरणे करायला सांगितलं की तुका सर्वश्रेष्ठ प्रिया थोर जो का अवतार नाम याचा. तुम्ही धरणे करायला सांगितलं, माझ्याकडे कशाला येतात काही विचारायला? आता तुकाराम महाराज सध्या प्रत्यक्ष भूतलावर आहे, आमचं संतांचं कार्य सध्या ते पाहतायत, त्यांनाच विचारा. म्हणून ज्ञानोबारायांना तुकोबाराय प्रिय होते आणि तुकोबारायांना ज्ञानोबाराय प्रिय होते. ज्ञानोबारायांच्या मंदिराचा, समाधी मंदिराच्या समोरचा जो सभामंडप आहे तो तुकोबारायांनी बांधलेला आहे. आजही तिथं शिलालेख आहे. समोरचा जिथे विणा चालतो ना, त्या विण्याच्या पुढे जो मधली ओवरी आहे, समाधी, पुढचा विण्याचा मंडप आणि त्याच्या मध्ये एक मंडप आहे, ते तुकोबारायांच्या काळातलं काम आहे. तीन मंदिरं महाराजांनी हयातीत बांधली. मंदिर देहूत बांधलं, हे बऱ्याच लोकांना माहित नाही. संत चोखोबाचं मंदिर तुकाराम महाराजांनी कुठे बांधलं? देहूत बांधलं. हा सुद्धा इतिहास समजून घेणं फार गरजेचं आहे. ज्ञानोबा ते चोखोबा हा आमचा विचार आहे हे दाखवण्यासाठी आणि ज्ञानोबारायांच्या मंदिराचा जीर्णोद्धार आळंदीत केला. वारकरी विचार काय आहे तो ज्ञानोबा ते चोखोबा या सगळ्या समाज व्यवस्थेला जोडणारा आणि एकूण हा सगळा जातीपातीत वाटलेला हिंदू समाज एकत्र करून हिंदू संस्कृतीचं रक्षण करणारा विचार म्हणजे वारकरी संप्रदायाचा विचार आहे. तुकोबाराय म्हणजे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आणि मला वाटतं आजही सुज्ञ मंडळी हेच काम सगळेजण करताय. जातीपातीत आपण विभागले जाऊ नका. आज संतांना सुद्धा आपण वेगवेगळ्या जातीच्या नजरेनं पाहतो, हे योग्य ठरणार नाही. संत हे त्याच्या खूप पलीकडचे आहे. आपली सामान्य नजर असते. यातायाती धर्म नाही विष्णुदासा, म्हणून सर्व संत हे सर्व समाजाचे आहे. मग ते संत गोरोबा काका असतील, यांनी तीन मंदिरं बांधले. गावातलं पांडुरंगाचं मंदिर, गावामध्ये चोखोबा महाराजांचं एक मंदिर आणि आळंदीमध्ये ज्ञानोबारायांचं मंदिर. विठाला विठाला.
म्हणून ज्ञानोबा तुकाराम हा जो मंत्र आहे, एक आहे पायान दुसरा आहे कळस, या मंत्राच्या अंतर्गत सर्व संत येतात. वारकरी संप्रदाय या दोन नावाच्या माध्यमातून सर्व संतांचं भजन करतो. जसं गावामध्ये तुम्ही काही प्रातिनिधिक पदाधिकाऱ्यांचा सन्मान केला म्हणजे तो त्या ग्रामस्थांचा असतो. सरकार एखादा ग्रामपंचायतीचा सत्कार करतं, मग सगळ्या गावाला सरकार बोलावतं का? नाही, त्या पदाधिकाऱ्यांना बोलावतं. मग ती नगरपंचायत, ती ग्रामपंचायत आणि त्या दहा पाच जणांचा सत्कार एखाद्या कारखान्याला डायरेक्टर जातात, चेअरमन जातात, एमडी जातात, अधिकारी जातात आणि प्रातिनिधिक ते घेतात. तसं वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबा तुकाराम हे जे भजन आहे हे प्रातिनिधिक आहे, ध्यानात ठेवा. या दोन नावाच्या मध्ये सर्व संतांच्या भक्तीचा अंतर्भाव आहे, अशी वारकरी संप्रदायाची श्रद्धा आहे. आणि हे भजन कधी जन्माला आलं त्याचा इतिहास चालता चालता सांगतो. तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज यांनी काय केलं, तुकोबारायांची वारी चालू ठेवायची घराण्यातली, महाराजांचं वैकुंठ गमन झाल्यावर मग पादुका घेतल्या त्या अशा गळ्यात बांधल्या आणि त्या गळ्यात लाकडाच्या फळीवरती बांधून भजन करत वारकऱ्यांना घेऊन नारायण महाराज तुकोबारायांचे धाकटे चिरंजीव हे पंढरीला निघाले आणि आल्यानंतर आळंदीत पहिला मुक्काम केला. तिथं ज्ञानोबारायांच्या पादुका पुन्हा एका जणाजवळ दिल्या आणि या दोन्ही पादुका सोबत घेऊन नारायण महाराज पंढरीकडे निघाले. पुढे मग श्रीगुरु हैबत बाबा आणि ह्या सगळ्या मंडळींनी ती वारी आणखी मोठी केली. म्हणून ज्ञानोबा तुकोबारायांच्या ज्या दोन पालख्या निघतात, पूर्वी एकच होती. देहूतली मंडळी आळंदीत यायची आणि आळंदीतून या दोन्ही पादुका सोबत घेऊन पंढरीला जायची. मग दोन्ही पादुका घेतल्यावर ना नारायण महाराजांना, तुकोबारायांच्या मुलाला भजन सुचलं. ते म्हणाले, एक काम करूया ना, आपण पांडुरंगाच्या भजनाबरोबर ह्या दोन पादुका आहेत हेही भजन करू. आणि ते भजन त्या काळी तीनशे वर्षापूर्वी सुरू झालं. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. तेव्हा अशा पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांचं एक कार्य आणि कार्य होता होता महाराजांनी अभंग केले. महाराजांच्या चातक मंडळामध्ये म्हणजे चौदा टाळकऱ्यांमध्ये मायबापो काही लोक तुकोबारायांना ब्राह्मण विरोधी असंही म्हणतात. मला वाटतं समजून घेतलं पाहिजे की हा विचारधारेचा विरोध झालेला आहे. सगळ्या ब्राह्मणांनी तुकोबारायांना विरोध केला नाही आणि महाराजांनी कधी ब्राह्मण म्हणून कोणाला नाव ठेवलं नाही. आज काय होतंय, राजकीय विद्वेषानुसार जो तो आपापली मांडणी चुकीची करतो आणि संतांची मूळ चरित्र बाजूला राहतात, आपल्या सोयीची मांडणी जग करतय. आणि हा खरं म्हणजे वारकरी संप्रदायासाठी हा दोष आहे. वारकरी संप्रदाय याविषयी बोलतोच आहे, पण इथून पुढे अधिक बोलावं लागेल की तुम्ही तुमच्या सोयीनं मांडणी करू नका, करायची सांप्रदायिक रीतीने मांडणी करा. तुकोबारायांना महाराजांना महादजी पंत कुलकर्णी हे त्यांचे टाळकरी.
महाराजांचे अहो गावातील एक आपण फक्त मंबाजी बुवा आणि अभंगांची ज्यांनी छेडछाड केली होती ते सालो मालो, हे दोन ब्राह्मण कुटुंब होते की ज्यांचा शेवटपर्यंत संघर्ष तुकोबारायांशी राहिला. पण कितीतरी तुम्हाला अशी मंडळी सापडतील की जे महाराजांचे म्हणजे निळोबाराय आणि बहिणाबाई, रामेश्वर शास्त्री आणि महादजीपंत कुलकर्णी यांच्यासारखे नऊ जण महाराजांच्या शिष्य परंपरेत आणि टाळकरी परंपरेत ब्राह्मण होते. हे आपल्याला विसरून चालता येईल का? नऊ जण होते.